ह्या असा कमाळ कसा बनवायचा त्याचोच आज मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करतले. तर एका ताईंनी ना माका कॉमेंट करून सांगलेल्यानी इंस्टाग्रामवरती की आमका ना असा कमाळ बनवूक शिकव, म्हणून म्हटलं आता शूट केलंय ना त्याचो व्यवस्थित सविस्तर व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मंडळींनो नमस्कार आधी पहिल्यांदा आणि श्री स्वामी समर्थ. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे ना मी आज काय केलंय माहिती आहे, माका ना खूप दिवसापासून विचारत होतो, एका ताईन मला कॉमेंट केलेले आहे की तू ना आमच्यासाठी कमळ बनवून दाखव, जे मार्केटमध्ये अवेलेबल होत ना सध्या ते वाले कमळ. तर म्हटलं चला आपण ट्राय करून बघूया, पण माझ्याकडे काय सामान नाही होता आणि मग आणूचा पण नाही होता. म्हटलं आता आपण ना आपल्याकडे काय गोष्टी असतात, आता जेव्हा आपण तुम्ही ना टेलरिंग करत असतास ना तेव्हा तुमच्याकडे ना असे कागद किंवा तुमच्याकडे असे ना जे कापड असतं ते आधीच असतात, किंवा तुमच्याकडे एखादं ब्लाऊज पीस पण असतात ना तरी ह्या काम होऊन जातं. आता हिरव्या कलरचं माझ्याकडे ना अस्त्र होता, त्या काढलंय सगळे आधी, मुळात म्हणजे चिंदे सगळे जे होते ना एका ठिकाणी मी ठेवलेले ते काढलंय, बघलंय जेवढी कापड आपल्याला लागतात ते सगळे बाहेर का बाहेर काढले आणि सगळा शोधून सुरुवात केली. तर हिरव्या कलरचं कापड घ्यायचं. आता बेसला ना त्याच्या आपल्या हिरव्या कलरचं कापड लागतो, तर कशासाठी, ती पानं जी असतात ती हिरव्या कलरची असतात म्हणून तो आपल्या जेवढ्या रुंदीचं हवा तेवढ्या रुंदीचं म्हणजे जेवढं चौरंग असा आपलो ना किंवा कशासाठी हवं. आता मी जो बनवला तो छोटं होतो, स्वामींसाठी होतो, मग माझा छोटासा बनवलाय मी, पण तुमका जेवढ्या आकाराचं हवं ना तेवढ्या आकारात खालचा जो बेस असा किंवा चौरंगाचा जेवढा तुमचा आकार आहे ना त्याच्यापेक्षा तुम्ही तेवढं आकाराचं माप घ्यावा आणि त्याच्यापेक्षा शिलाई मार्जिन जी असता ना ती साधारणतः तुम्ही एक एक मीटर सोडा, म्हणजे दोन मीटर तुम्ही दो सॉरी दोन सेंटीमीटर तुम्ही एक्स्ट्रा सोडा. आणि ती कशी समजा चौदा असा तर तुम्ही त्याका सोळा घेवा आणि छान तुमचा चौरस जो असा तो कापून घेवा. त्यानंतर आपण कापतलो सेम त्यासाठी कापड कागद. आता तुम्ही कागद हे घालू शकतास किंवा फ्युशिंग पेपर जो असता तो घालू शकतास. आता जर टेलरिंगच्या दुकानात गेला तर फुशिंग पेपर मागलास ना तर तुमका ते आरामात देतले, तो असा तो खूप चांगलो असता. आता हय मी कागद काय वापरलाय, माझं फुशिंग पेपर खराब झालेलो म्हणून आणि माका तात्पुरता हव्या होता म्हणून, तर मी दाखवूसाठी फक्त ह्या केलेला होता. नॉर्मल म्हटलं एक दोन वेळा वापरून झाला, माका काय जास्त दिवसासाठी नको म्हणून मी ह्या असा केलाय जुगाडमधून काहीतरी करायचा म्हणून, कारण म्हटलं जाऊन आणणं खूप नव्हता माझ्यासाठी शक्य म्हणून. पण तुम्ही फ्युशिंग पेपर वापरा जेणेकरून त्या खूप दिवसपर्यंत वर्षापर्यंत जाताल. आता तर त्या वापरून झाल्यावरती तुम्ही व्यवस्थित कापल्यावरती एक सेम फ्युशिंग पेपर घ्यायचो, गोलाकार म्हणजे त्याका च चौकोनी दुडायचो, गोल कापायचो, तो कापून घ्यायचो व्यवस्थित. आणि त्यानंतर तुम्ही सेम अशा प्रकारचे ना आता जो तुम्ही घेतलास गोल कापून ते काही पिवळं कापड घ्यावा, तुमच्याकडे जो अवेलेबल हा तो, आणि त्याच्यावरती दोन गोल कापा, म्हणजे दोन वेळा कापड कापा, एक खाली हवं आपल्याला आणि एक वर हवं. जसं आपण हिरव्याचं दोन कापलं ना तसे सेम खाली आणि एक वर. सो दोन कापला, त्याच्यानंतर पानांचा आकार एक कापून घ्यावा फिशिंग पेपरवरती. आणि तुम्ही ज्या लाल कापडावर बनवतलास, लाल बनवतलास, गुलाबी असतात त्याच्यावर तो असो लावून घ्यावा, तुमका किती हवे असते तसे. तर माका हे बारा हवे होते म्हणून बारा केले, मोठो तुमका बनवतो असं तुमका जास्त पाकळे लागतले तेवढाच काय. आता आपण शिवूक बसाया. आता शिवताना काय करायचा तर तुमका जो काकड काप कापड जो असा ना तो उलट्या बाजून शिवायचो. कसो शिवायचो तर मध्ये तुम्ही तो फिशिंग पेपर टाकू शकतास किंवा दोन जे कापड तुम्ही घेतला असा त्यांची खरी जी तोंडा होत ना, ज्या तोंडात तुमका दाखवचा समोर, ती तोंडा आतमध्ये जाऊ होई आणि उलटी ती दोन्ही साईडने ठेवायची आणि त्यांची जी खरी तोंडा होत ना ती एकमेकाकडे येऊक होई आणि अशी उलटी ठेवून वर फिशिंग पेपर ठेवून शिलाई चारी बाजून मारायची आणि तो एका साईडने ओपन ठेवून तो आपण काढून घ्यायचो. काढून घेतल्यावरती जी साईड ओपन होती ती साईड पूर्ण बंद करून घ्यायची. झाला आता तुमचा बेस तयार झालो. आता हे का फक्त लेस लावूची रवली आहे, बाकी या बेस सगळा आपला क्लिअर झालेला असा. आता हय ना मी का कापड लावल्या म्हणजे तो कागद हा तो लावल्यामुळे तो वर इलो हा, बाकी एवढोच फरक हा. फिशिंग पेपर असतो असतो तर मी खाली लावणार असते, पण म्हटलं माका ह्यो कागद काढून टाकून मी फिशिंग पेपर लावू शकेन म्हणून असा केलेला असा. त्यानंतर सेम जो तुम्ही पिवळो घेतलास तो एकमेकाकडे तोंडा करून ठेवा, वरती तो गोल ठेवा आणि सेम करून घेवा आणि मधी भोग पाडा आणि त्यानंतर तो उलटा करून घेवा. आता भोग ह्याच्यावर पाडायचा, कापडावर पाडायचा, त्या कागदावर नाही. कागदावर पाडला तर सगळा चुकीचा होताला. सो अशा प्रकारे आपलो गोल झालेलो असा. त्या गोलाक तुम्ही मस्त अशी एखादी लेस लावून घेतलास तरी छान दिसतली. तुमच्यावर असा लेस लावायची की नाही ती पण ली लेस जर लावतलास ना तर सगळ्यात लास्टला लावा, जेव्हा आपला कमळ जा बनता ना त्याच्यानंतरच तुम्ही लेस लावतलास ना ती एकदम मस्त दिसता. आता माझ्याकडे लेस नाही होती म्हणून माझ्या कमळाक पण लेस नाही होती, पण माझ्याकडे आता मी जेव्हा जातले ना बाहेर तेव्हा मी नक्की ती लेस घेऊन येतलय आणि मी ती लावतलय आणि त्या टायमिंगला तुमका मी दाखवीन पण की मी लेस वगैरे लावलंय असा. तर जर तुम्ही ना आतापर्यंत माझ्या इंस्टाग्रामला फॉलो नसाल तर थंय जाऊन फॉलो करून घेवा. मी अशाच प्रकारचे मालवणी भारी भारी काय काय व्हिडिओ जे असतात लाईफस्टाईलवरती ना ते थंय बनवत असतंय. रोज संध्याकाळी सहा वाजता माझा व्हिडिओ येता आणि तुमका अशा प्रकारे आवडत असतील ना व्हिडिओ बघूसाठी तर नक्की एकदा जाऊन माझ्याकडे बघा. तुमका आवडले तर नक्की फॉलो करा आणि हय जर तुमका आवडत ना मोठे मोठे ब्लॉग बघू तर हय पण माका सबस्क्राईब करून ठेवा. तर अशा प्रकारे झाला. आता आपण करूया आपली पाना कापूया. तर पाना कशी कापायची, सेम कापड जो हा तो एकमेकांकडे तोंड करून ठेवायचो, उलट्या साईडने आपण आपला पान ठेवायचा, पूर्ण ह्या साईडने त्याका शिलाई मारायची आणि जी मेन साईड असा खालची साईड जी पानाची थंय शिलाई मारायची नाही आणि त्यानंतर त्या पान घ्यायचा पलटून, झाला आपला पान तयार. एवढा सोप्या असा, फक्त काय लक्ष दिलास ना की ता तुमचा आरामात होता, तुमका काहीतरी वेगळा असा डोक्या चालूचा अजिबात नाही हा. फक्त लक्ष देऊन करा, कारण झाला काय माहिती आहे, मी पहिल्यांदा गेलंय करूक आणि माझा नेमक्या दोन वेळा फसला असा. लक्ष जर वेगळ्या ठिकाणी गेलो की या फसलाच समजायचा, त्यामुळे लक्ष देवा. हे उलट्या बाजून घातलंय तर कापडच कधीतरी उलटो सुलटो होता आपल्याकडून, फक्त लक्ष ठेवा मी कसा केलंय ता एवढाच. काय अडचण इली तर माका इंस्टाग्रामला जाऊन मस्त मेसेज करायचो, मी रिप्लाय देतले, त्याच्यामुळे काय अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, मी सगळ्यांका रिप्लाय देते.
तर अशा प्रकारे आपला पान तयार झाला. आता उलटा केलास की तुमची अशी पानं तयार झाली. अशा प्रकारे सगळी पानं जेवढी तुमका लागतात तेवढी. आता मी छोटी पानं आहोत कारण मला छोटोसा हव्या होता असं म्हणून. तुमची मोठी पानं असतली, चौरंग जेवढं मोठं आहे तेवढी तुमची पानं पण खूप मोठी होतली. तर अशा प्रकारे झाल्यावरती मस्त तुमची पानं पण तयार झाली, सगळा तयार झाला. आता ही पानं लावूची होत. आता ही लावायची कशी, त्या हिरव्या किंवा त्या पिवळ्या कलरच्या कापडाक ना ती लावायची कशी ह्या तुमका आधी सगळ्या आधी समजावते. पण त्याआधी जर तुम्ही ना आजपर्यंत सबस्क्राईब केला नसाल आणि आवडत असेल माझे व्हिडिओ तर सबस्क्राईब करून घ्यावा, आणि केला असाल तर तुमका खूप खूप धन्यवाद माझ्याकडसून. आणि मैत्रिणींनो आता आपण सुरुवात करूया लावूसाठी. आता काय करायचा, सगळ्यात आधी लावूच्या आधी तरी हेंका ना एक वॉल्यूम येऊक होई, म्हणजे पानं जराशी उभी राहावा खई, खरी वाटाक होई. तर काय करायचा, जराशी मध्ये अशी आपण एखादी दुळी कशी मारतो किंवा एखादी आपण एखादो आपण आपण एखादी टीप कशी मारतो तशी त्या साईड दाखवतोय ना तसा करा आणि त्यानंतर टीप मारून घ्यावा एक. अशा प्रकारे सगळ्या पानांका एक एक टीप मारून घ्यावा. डबल डबल मारूची टीप काहीच गरज नाही, कारण जेव्हा पाना लावतो तेव्हा पण त्याच्यावरती एक टीप बसतली आणि त्यामुळे त्या सिक्युअर होतला, अजिबात हलाबिलाचा नाही, त्यामुळे टेन्शन तर काय सगळा घ्यायचं नाही. आपली ही टीप होऊन झाली की आपला कमळ नव्वद टक्के हय तयार झाला. आता काही मोठासा राहुला नाही, आता फक्त कमळ जोडूचा राहुलेला असा, त्यामुळे पिवळो कापड तो घेवा तुम्ही आणि असं खालच्या बाजूने त्याका लावा आणि व्यवस्थित कडे कडेनी कमळाच्या त्या मारीत जावा, म्हणजे पिवळ्या कापडाच्या कडे कडेनी ना व्यवस्थित ती टीप मारीत जावा. डबल टीप मारूची गरज नाही, कारण आपली जी पानं असतात ती फुलाचे पाकळे जे असतात ते खाली पण एक येतली, त्यामुळे डबल टीप आपोआप त्या टायमिंगला होतली. सो अशा प्रकारे मारीत गेला, सगळे झाले लावून की आता खालचे पाकळे लावूचे. बरोबर दोन पाकळ्यांच्या मधोमध खाली एक पाकळी लावायची, परत अशी सेम फिरवत न्यायची, डबल टीप मारत न्यायची, झाला आपला कमळ. आता तुम्ही ह्याच्यामध्ये फ्युशिंग पेपर जो असतो थोडासा त्या व्यवस्थित छान अजून दिसला असता. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पेपर असल्यामुळे थोडंसं मला फुलवूचा लागता, बाकी काही एक नाही. पेपराचा काय होता, धुतल्यावरती पेपर वितळतलो आणि जास्त दिवस काय कमळ चलाचा नाही. पण जर फ्युशिंग पेपर असात तर जास्त दिवस चालताला, किती वर्षा तुमका हव्या असात तर चालताला. फोम जर घातलास तर एकच नंबर. फोम भेटलो तर फोम घाला, फिशिंग पेपर भेटलो तर फिशिंग पेपर घाला, तुमच्यावर असा काय घालतास त्याच्यावरती. त्यानंतर खालचा जा आपण हिरव्या बनवलो ना त्याका मस्त लेस लावून घ्यावा, तुमच्याकडे जी हा ती लावा. आता माझ्याकडे हय नव्हती, माझ्याकडे होती ती मी लावलंय, माझ्याकडे काही जास्त लेसी वगैरे मी ठेवून बसत नाही, त्यामुळे माझ्याकडे जी अवेलेबल होती ती मी लावून घेतलंय. सो अशा प्रकारे आपला कमळ रेडी झालेला असा. आता बरोबर याचं सेंटर काढायचं दोन्ही साईडने, दोन्ही साईडचा म्हणजे कमळाचं सेंटर ह्याचं सेंटर बरोबर सेंटरला न्यावा आणि त्यानंतर परत एकदा अशी एक डबल टीप मारा, झाला कमळ रेडी. सो अशा प्रकारे तुमका माझा व्हिडिओ बघून आवडत असतील, माझे काय काय मी नवीन नवीन शिवतोय त्या तुमका बघून आवडत असाल, कसा शिवायचा ह्या पण आवडत असतात ना तर माका नक्की कॉमेंट करून सांगा. मी अशा प्रकारचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन, काय काय नवीन नवीन शिवत असतात तर सगळ्याचे ट्युटोरियल घेऊन येईन.
तर चला आता भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय. पण त्याच्या आधी जर तुमका ह्या व्हिडिओ आवडलो असा तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यांका दाखवा की तुम्ही बनवला असता. माका नक्की मेसेज करून सांगा की तुमचो एखादा फोटो असा तर तो माका माझ्या इंस्टाग्रामवरती पाठवा की ताई हे बघा आम्ही बनवलं म्हणून तू दाखवलं तसा. तर ह्या सगळा तुम्ही करू शकतास. आणि आवडला तर नक्की कॉमेंट करून सांगा कसा बनला आता फूल. तर मी स्वामींसाठी बनवलंय आणि माझ्या इंस्टाग्रामवर जाऊन बघा मी कसा बनवलंय ता सगळा तुमका थंय भेटून जाय. चला आता आपण तुमची रजा घेऊया आणि भेटूया तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये. Take care, bye, love you all.